नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's art मध्ये. आज आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत जिचं नाव आहे Mini idli dhokla. लागणारे साहित्य: एक वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदूळ रवा, जाड रवा पाव वाटी, साखर आपल्याला दोन चमचे लागणार आहे, मीठ चवीनुसार, तेल आवश्यकतेनुसार. मी येथे इनो पुडी घेतलेली आहे. या जागी तुम्ही बेकिंग पावडर एक चमचा आणि बेकिंग सोडा एक चमचा हे वापरू शकता. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला मोहरी, चिरलेली बारीक कोथिंबीर, खोबरे किसून घेतलेले आहे आणि थोडेसे पांढरे तीळ मी यामध्ये टाकलेले आहे आणि चिमूटभर हिंग आणि चिमूटभर हळद. हे ऑप्शनल आहे. हे आपल्याला ज्यावेळेस आपण पीठ मिक्स करू त्यावेळेस हे आपल्याला टाकायचे आहे. चला तर Mini idli dhokla कसं बनवायचं ते आपण पाहूया. मिश्रण तयार करण्याआधी आपण एक भांड्यामध्ये पाणी घेऊन ते उकळण्यासाठी ठेवूया. ते या ठिकाणी मी पाणी घेतलेले आहे, भांडे इथे झाकून ठेवलेले आहे. तर ते वाफ येईपर्यंत आपण मिश्रण तयार करून घेऊया. येथे एक वाटी बेसन पीठ मी घेतलेले आहे. तांदूळ रवा जो आपण इडलीसाठी वापरतो, जाडसर तांदळाचं पीठ, ते या ठिकाणी घेतलेले आहे. हे पाव वाटी तांदूळ पीठ, जाड रवा हा सुद्धा पाव वाटी मी इथे घेतलेला आहे. साखर आपल्याला दोन चमचे घ्यायचे आहे. मीठ चवीनुसार टाकायचे आहे. एक चमचा मीठ टाकलेले आहे. आता हे हळद आणि हिंग यामध्ये आपल्याला म्हणजे अर्धा छोटा चमचा, हळद जास्त टाकायची नाहीये कारण की जास्त झाली तर हे जे मिश्रण आहे ते लाल पडण्याची शक्यता आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरजेनुसार आपल्याला पाणी यामध्ये टाकत जायचं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही आणि घट्ट पण करायचं नाहीये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला ही पूर्ण इनो पुडी टाकायची आहे. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ चांगलं आपलं हे असं फुलायला लागलेलं आहे. थोडंसं आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहे. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचे. हे जे मिनी इडली पात्र आहे तर ह्याला मी तेल लावून घेतलेले आहे. हे मिश्रण आता टाकायचे आहे. हे अशा प्रकारे सगळ्या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. हे पूर्ण मी भरून घेतलेले आहे. आता आपण हे पाणी ठेवलेल्या भांड्यामध्ये ठेवून देऊया. पाणी येथे उकळलेले आहे. आता आपण ह्यामध्ये हे भांडे ठेवून देऊ. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून देऊया. गॅस हा मीडियम करून ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं होऊन गेलेली आहे. बघूया, ढोकळा इडली तयार झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. ही आता प्लेटमध्ये मी काढून घेते.
इडली आता अजिबात चिकटत नाही आणि छान अलगद असे निघते ही मिनी इडली ढोकळा. मी आता हे सर्व बाउलमध्ये काढून घेते. आता इडलीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी येथे भांडे गरम केले आहे, त्यामध्ये तेल टाकायचे आहे. तेल दोन दोन चमचे, मोहरी एक चमचा. इडली केलेली आहे त्यावर कोथिंबीर अशी टाकून घ्यायची आहे. किसलेले खोबरे आणि तीळ यावर टाकून घ्यायचे आहे. मोहरी तडतडली, यावर ही फोडणी घालून घ्यायची आहे. तयार आहे आपली ही मिनी इडली ढोकळा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.